प्रसिद्ध वृत्तपत्र लोकमतचा तेजस्विनी पुरस्कार दोन हजार पंचवीस लोकनियुक्त सरपंच सौ अनिता पवार ठरल्या मानकरी. मानाचा समजला जाणारा लोकमतचा तेजस्विनी दोन हजार पंचवीस पुरस्कार सोहळा नाशिकच्या रॉयल हॉल एक्सप्रेस इन येथे पार पडला. पोलीस आयुक्त मोनिका राऊत, प्रसिद्ध सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर, डॉक्टर सुधीर नेवसे, भारतीय प्रदेश सेना यांच्या हस्ते सदर पुरस्काराचे वितरण करण्यात आले. समाजात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल सदर पुरस्कार प्रदान करण्यात आला. सदैव समाजकार्यासाठी तत्पर असणाऱ्या रोकडपाडा ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच म्हणजे आमच्या ताई. आरोग्य विभागातील नाशिक जिल्हा रुग्णालय सिव्हिल व बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्र अधिपरिचारिकेची नोकरी सोडून आमदार नितीन भाऊ पवार व माननीय जिल्हा परिषद अध्यक्षा सौ जयश्रीताई पवार यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार बावीस साली त्या ग्रामपंचायतीवर निवडून आल्या. प्रशासनाचा असणारा त्यांचा अभ्यास व अहोरात्र कष्ट करण्याची आधीपासूनच सवय असणाऱ्या ताईंनी ग्रामपंचायतमधील प्रश्न सोडविण्यास सुरुवात केली. सभामंडप, स्मशानभूमी, ग्रामपंचायत कार्यालय, अंगणवाडी इमारत, दोन गावांना जोडणारे रस्ते, पूल, गाव अंतर्गत रस्ते, जलसंवर्धनासाठी लघुपाट बंधारे, मृदा संवर्धनासाठी सपाटीकरण, वृक्ष लागवड, सांडपाणी व्यवस्थापन, रोजगार हमी योजनेअंतर्गत येणारे लाभ, घरकुल योजना, स्वच्छ कारभार, भ्रष्टाचार मुक्त, निस्वार्थीपणे लोकांची सेवा करणे इत्यादी कामांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करत एक नवीन आदर्श घालून दिला. त्याच कार्याची पोचपावती म्हणजे लोकमतचा तेजस्विनी दोन हजार पंचवीसचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आली.